हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तयार झालेली आहे मी आता, आम्हाला जायचं आहे बाहेर. तर पाऊस आहे, सकाळपासूनच होता, आता थोडासा हे झाला आहे. तर ह्यांचं चाललं होतं की आपण गणपतीच्या पाया पडायला जाऊ. तर आज ना मला माझ्या एका मैत्रिणीने बोलवलेलं की त्यांच्या घरी गणपती बसतात, मग त्यांच्या घरी मला दर्शनासाठी बोलवलेलं, पण माझ्याकडनं काही जाणं झालं नाही, पाऊस येत होता म्हणून. आणि समीक्षाचं पण थोडंसं तब्येत बरी नाही त्याच्यामुळे. हे बघा. कसं वाटतंय समीक्षा? ठीक आहे. तर समीक्षा अजून पण बरी नाही, तर तिला म्हटलं होतं की चल, तर ती काय म्हटली नको. पण मग म्हटलं की पावसात पण नको आणि तिकडं जायचं, त्यामुळंच रहित झालं माझं मैत्रिणीकडं जायचं, कारण खूप लांब होतं ते वाशीला आणि जाऊन येऊन परत उशीर लागायचा. त्यामुळं मग म्हटलं की नको जायला. त्यांचा फोन आला, मग त्यांना सांगितलं मी नाही येत म्हणून, समीक्षाला बरं नाही हे ते सांगितलं, मग त्यामुळं हे झालं. आणि इथं पाऊस पण होता, दुपारपर्यंत भरपूर पाऊस चालला होता, आता थोडासा उजळला आहे. मग त्याच्यामुळे म्हटले की आता मी घरी आहे, तर हे म्हटले मी घरी आहे तर चला आपण गणपतीच्या पाया पडून येऊया. तर आता त्यासाठी जायचं आहे, लांब नाही, जवळच्याच कुठल्या तरी मंडळात जाणार आहे, पाया पडून येणार आहे. तर त्यानंतर काल म्हणजे 2-3 दिवसापूर्वी मी यूट्यूबवरती एक व्हिडिओ पोस्ट केलेला. अगोदर तिकडे जाऊया आपण. यूट्यूबवरती व्हिडिओ पोस्ट केलेला, ब्लॅकवाला ड्रेस घातलेला, त्याच्यामध्ये हे शिवलेस होता आणि त्याच्यावरती पण भरपूर अशा कमेंट आल्या त्या मला की म्हणजे नाही का वेट लॉस झाले तर असेच करायला लागली, तशी करायला लागली, लेस शायनिंग करायला लागली, अजून काय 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 बोलत होते त्या व्हिडिओवरती मला. तर <laughs> आता कपड्यांवरनं जज करायला लागलेत. म्हणजे आता वाटतं आपल्याला की आता थोडंसं वेट लॉस झालं आहे आपलं, तर थोडेसे घातले मी कपडे वेस्टर्न. तर ते काय माझे कपडे नव्हते, वेस्टर्न जरी असले तरी ते माझे कपडे नव्हते, माझ्या मैत्रिणीचे होते. आणि ती म्हटली होती ट्राय करून बघ, हा तुला छान दिसेल, ड्रेस जो आहे तो छान दिसेल, कारण तुझा आता वेट लॉस झालं आहे, फॅट लॉस झाला आहे भरपूर, तर तुला तो बसेल पण आणि छान पण वाटेल. त्याच्यामुळं मी तो ड्रेस घालून बघितलेला आणि तिने तो व्हिडिओ पण काढलेला त्याच्यामध्ये, तर छान दिसत पण होता तो.
मला वाटतं इंस्टाग्रामवरती पण मी जेव्हा तो व्हिडिओ अपलोड केला तेव्हा मला भरपूर चांगले कमेंट आले, तर त्याच्यामध्ये काय हे नाही होते, छान छान कमेंट आल्या, छान दिसते, वेट लॉस केलं आहे मस्त. कारण तो व्हिडिओ मी खूप दिवसापूर्वी काढलेला, जेव्हा मी म्हणजे जेव्हा मी नवीनच वेट लॉस केलं होतं किंवा नवीनच माझी जर्नी चालू होती, एप्रिल मेमध्ये काढला होता, एप्रिलमध्येच, हां, एप्रिलच्या 21 तारखेला मी तो व्हिडिओ शूट केला होता. 22-23 तारखेला इंस्टाग्रामवरती पण पोस्ट केलेला. आणि इकडं आमचे सगळे नातेवाईक बघतात, मला माहिती आहे यूट्यूबचा व्हिडिओ. तर यूट्यूबला मी आमचे म्हणजे घरचे पण बघतात, त्याच्यामुळे यूट्यूबला काय मी टाकला नव्हता तो व्हिडिओ. म्हटलं नको, कसं तरी म्हणजे वाटेल मला, तर त्याच्यामुळे तो तिकडं व्हिडिओ काय टाकला नव्हता मी. आणि खरंच जसं मी विचार केला होता सेम तसंच झालं. आपण विचार करतो ना की बाबा असं असं होणार, कारण काहींचे मला स्वभाव माहीत आहेत, तर त्याप्रमाणेच झालं. यूट्यूबवरती पण मी जेव्हा व्हिडिओ पोस्ट केला तेव्हा पण भरपूर असे हे आले, तेव्हा पण भरपूर असे त्याला कमेंट आल्या की म्हणजे आत्ता टाकला मी तरी पण. आणि तो पण कसा टाकला की मी एक वेट लॉसचं हे केलं होतं, त्याच्यामध्ये तो एक आला होता व्हिडिओ वेट लॉससाठी, तर तो मी टाकला. मग इकडं असा नॉर्मलीच होता, फक्त शिवलेस होता, थोडासा बॅकलेस थोडासा होता, जास्त नाही. तर त्याच्यावरती भरपूर कमेंट, म्हणजे लोक म्हणजे काय म्हणूया आपण, लगेच कपड्यांवरून जज करतात. तर तुम्हाला माहिती आहे मी कसे कपडे वापरते, फुल सगळे कपडे असतात किंवा साडी असते किंवा मॅक्सी असते, टॉप असतात, ते पण फुल असतात, कुठून काय दिसणार नाही अशी काळजी घेतली, कारण आम्हाला पण कळतं आणि तुमच्या अगोदर आमच्या इज्जतीची काळजी आम्हाला पण आहे. तर तो मी असंच घातलेला. आता वाटतं कधीतरी वेस्टर्न सगळे घालतात, अरे आपण पण घातले पाहिजे असं. सगळे प्रत्येकाचं स्वप्न असतं, प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपण हे ड्रेस असे घातले पाहिजे, किंवा ते एकत्र कुटुंबात राहतात त्याच्यामुळे नाही होत, किंवा मग आपले हे येतात, लाज वाटते, कुठं काय होते, त्याच्यामुळेच मी पण ते ड्रेस नाही घालत. मला पण नाही आवडत ते लोकांना दाखवायला किंवा हे करायला, पण पर्सनली मला घालायला आवडतात, लोकांसाठी नाही. तर त्यासाठी वापरायचे असते तर मी रोजच घालून वापरले असते, रोजच घातले असते, विचार न करता लोकांचा किंवा कोण काय बोलतंय ह्याचा विचार न करता. पण कसं असतं ना, आपण कुठंतरी एखाद्या सोशल मीडियावरती काम करतोय, तिथं लोकांचं पण लोकं आपल्याबद्दल काय विचार करतात हे पण महत्त्वाचं आहे. आपण कसं राहिलं पाहिजे हे पण मॅटर करतं. आणि आपल्यामुळं दुसऱ्यांबद्दल, आपल्याकडून दुसऱ्यांना काय संदेश जातो हे एक महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळं आपण कसं राहतंय हे महत्त्वाचं असतं, बरोबर. त्यानुसार आपण राहायला पाहिजे, हे बरोबर आहे. पण कधी कधी वाटतं, मला वाटलं त्या दिवशी की हा घालावा आणि मैत्रिणीने पण सांगितलं, तू घाल, छान दिसेल तुला. मग मी पण घातलेला आणि घातला आणि टाकला होता व्हिडिओ असाच, कारण एवढा पण मला वियर्ड वाटला नाही तो ड्रेस, त्याच्यामुळं मी घातला आणि टाकला होता तो व्हिडिओ. त्याच्यावरती इंस्टाग्रामवरती मला काही कमेंट नाही आल्या, कारण छान म्हटले सगळेजण, छान दिसतेस ह्या ड्रेसमध्ये, असं तसं. म्हटलं यूट्यूबवरती पण टाकावं आणि खूप दिवसानंतर मी यूट्यूबवरती टाकला. तर यूट्यूबवरती खूप बायका मला अशा बोलल्या की आता ही एकदमच अशी करायला लागली, ब्लॅ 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 ब्लॅ, त्यांच्या काहीतरी कमेंट, त्यांच्या तर काहीतरी ते शब्द वगैरे, मी काय आता बोलू शकत नाही ते शब्द वगैरे, पण बोलतात. एखादं माणूस जसं नाही का, किती जणी घालतात, किती जणी काय काय, किती काय काय घालतात. मला नाही आवडत, त्यांना आवडते तर आपल्याला काय करायचं आहे, पण मला पर्सनली नाही आवडत. पण थोडक्यात थोडकं ठीक आहे. मग माझा तो ड्रेस पण थोडक्यात थोडकाच होता आणि तो माझा नव्हता, माझ्या मैत्रिणीचा होता. मी आईंना पण सांगितलं, म्हणजे आईंनी मला फोन केला त्या दिवशी की अरे तू असा ड्रेस घातला, तो कसा तरी वाटतोय, हे ते. त्यांना सांगितलं मी खूप दिवसापूर्वीचा तो ड्रेस आहे आणि माझा नाही आहे, मी विकत नाही घेतला, फक्त थोड्या वेळासाठी घातला होता, कसा दिसतोय हे बघण्यासाठी. बाकी काय त्याचं हे नाही किंवा मी वापरतसुद्धा नाही तसे ड्रेस. आणि ह्याच कारणामुळे वापरत नाही, कारण आपल्याला जरी आवडत असले तरी लोकांना बघायला नाही आवडत. लोक लगेच काहीतरी कमेंट करणार, ही अगोदर अशी होती, आता कशी करायला लागली. आता समजा माझे व्हिडिओ पण असतात ह्याचे डान्सचे, तर आता सध्या पहिले पण मी डान्सचे व्हिडिओ काढायचे पण थोडेसे कमी होते. आणि पहिले एकत्र कुटुंबामध्ये आपल्याला थिंग्स सुचतात लगेच की आपण ह्याच्यावरती व्हिडिओ काढला पाहिजे, तर आपण त्याच्यावरती, आणि दोघे आम्ही एकत्र असल्यामुळं आम्हाला सुचायचे ते व्हिडिओ, त्याच्यामुळं आम्ही ते करायचो पटकनी. आणि आता इथं कसं होते, सुचतायत तरी पण रुपाली येत नाही किंवा मी तिकडं जात नाही, त्याच्यामुळे ते व्हिडिओ ती कधी आली तर आम्ही ते काढतो, नाहीतर मग कधी कधी गप्पा मारण्याच्या नादात कधीतरी येते, त्याच्यामुळं गप्पा मारण्याच्या नादात ते तसेच राहतात. आणि मग कोणता डान्सचा व्हिडिओ असेल आणि तो असं वाटत असेल की आपण हा डान्स करावा, तर त्याच्यामुळे तो आम्ही डान्सचा व्हिडिओ करतो. तर काय काय बोलतात पण अगोदर तुझे व्हिडिओ छान होते आणि आता फक्त डान्सच करते, असं का करते? तर ते कधीतरी व्हिडिओ <laughs> काढते मी आता, जास्त रोज रोज तर काढतच नाही, कधीतरी काढते. पण कधी viral किंवा ट्रेंडिंग डान्सचा असेल तर तो मी काढते आणि पहिल्यापासूनच काढते. असं नाही की मी आत्ता आत्ता काढायला लागले, वजन कमी झाल्यानंतरच काढायला लागले डान्सचे व्हिडिओ, असं काही नाही ना. आधीपासून मी काढते डान्सचे व्हिडिओ, तुम्हाला तर माहीत आहे. कॉमेडीचे पण काढते, डान्सचे पण काढते, जसं जमेल तसं काढतो, जसं सुचल तसं त्या त्या ह्याच्यावरती काढत असतोय.
तर असं झालंय. तर तुम्ही काय मला ड्रेसवरनं जज करू नका किंवा कपड्यांवरनं जज करू नका. मी आहे तशीच आहे, साधारण आहे. आणि फक्त कपडे म्हणजे कसं असतं माहिती आहे का, साधी राहणी उच्च विचार जसे असतात ना तसंच आहे. फक्त कधी कधी वाटतं की आपण असं घातलं पाहिजे, म्हणजे जमान्यासोबत चाललं पाहिजे. एकच घातला होता तो ड्रेस, एकदाच घातलेला आणि त्याच्यावरती भरभरून अशा कमेंट आल्या. तुमचे ते प्रेम बघून खूपच मला छान वाटलं की अरे म्हणजे आपण असा नाही विचार करत का अरे कधीतरी घातलं तर ठीक आहे ना, आपण कुठं रोज रोज घालते किंवा ती कुठं रोज रोज घालायला जाते किंवा रोज पण वापरत पण नाही, कुठं बाहेर जाताना पण मलाच लाज वाटते, तर तुमचं तर काय, मीच नाही घालू शकत बाहेर जाताना सुद्धा. कसं तरी घातला होता तो, ते विचारायला पाहिजे होतं त्या मैत्रिणीला माझ्या की मी तो घातल्यानंतर माझे काय रिॲक्शन होती. पहिल्यांदाच खूप लाजत होते मी, खूप लाजत होते माहिती आहे, कारण मी पहिल्यांदाच तसा ड्रेस घातलेला आणि शेवटचा, पहिला आणि शेवटचा. पुढं जाऊन माहीत नाही घालते की नाही, पण आतापर्यंत तरी शेवटचाच आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही असं मला हे नका करू. आणि सासूबाईंनी पण मला फोन केला होता, त्यांना पण सांगितलं मी असं असं आहे म्हणून, माझा तो काही ड्रेस नाही आहे आणि माझं ते काही हे पण नाही आहे. तर चला उशीर होते जायला, परत ते यायचे. तर चला बाय बाय. परत मला नका बोलू की तू कपड्यांवरनं अशी पहिली कशी दिसायची, आता कशी दिसते, वेट लॉस झालाय म्हणून तू जास्त शायनिंग मारते, असं काहीही नाही. वेट लॉस झालाय म्हणून शायनिंग मारायला काय, आता झालं तर झालं वेट लॉस. आणि खरंच मारत असेल शायनिंग तर वेट लॉस करायला किती मेहनत लागते हे जे लोक वेट लॉस करतायत ना, प्रयत्न करतायत वजन कमी करण्यासाठी, त्यांना जाऊन विचारा. आणि माझं तर झालं 10 किलो वजन त्याच्या कमी, त्याच्यामुळं मी करत असेल शायनिंग, तर एन्जॉय करते मी, माझं वजन कमी झालं तर, बाकी दुसरं काय नाही. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.